Pune Bengaluru महामार्गावरील तवंदी घाटात भीषण अपघात झाला. यात एकाच कुटुंबातील सहा जण जागीच ठार झाले असून सर्व मृत कोल्हापूरच्या मुरगुड शहरातील जमादार कुटुंबातले आहेत. हा अपघात कसा घडला याचा थरकाप उडवणारा व्हिडिओ समोर आला असून भरधाव ट्रकनं कारला जोराची धडक दिल्यानं हा अपघात झाला. जुन्या pune mumbai महामार्गावरील nashik फाट्याजवळ मेट्रोचं काम सुरू असताना क्रेन ड्रिल मशीन रस्त्यावरती कोसळली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून रस्त्यावर वाहनांची वर्दळ सुरू असताना ही दुर्घटना घडली. सीसीटीव्हीमध्ये ही दृश्य कैद झाली आहेत. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर थोडक्यात बचावले. ट्रॉम्बेतल्या झिंगझिंग झिंगाट मालिकेच्या सेटवर अचानक लागलेल्या आगीनं सेटचं नुकसान झालं. शॉर्ट सर्किटनं ही आग लागल्याचं बोललं जात असून सुदैवानं आगीत कोणालाही इजा झाली नाही. जळगाव जिल्ह्यातल्या बऱ्हाणपूर अंकलेश्वर मार्गावरील गिर गिरडगावजवळ प्रवासी वाहून नेत असलेल्या ओमनी कारनं अचानक पेट घेतला. यात आग या आगीमध्ये कार जळून खाक झाली असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कार मालकाचं नुकसान झालंय. मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केट समोरच्या अब्दुल रहमान स्ट्रीटवरील इमारतीच्या एका गाळ्याला आग लागली. सुपर शॉपिंग कॉम्प्लेक्स नावाच्या इमारतीमध्ये आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात असून या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. नांदेड तालुक्यातील तळणी गावात एका कामाच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी गेलेल्या आमदार डी पी सावंत यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी सावंत यांचे स्वीय सहाय्यक किरण तांदळे यांना जबर मारहाण झाली. सात जहाल माओवाद्यांनी गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं असून या चार महिलांसह तीन पुरुष माओवाद्यांवरती एकतीस लाख पन्नास हजारांचं बक्षीस होतं. आत्मसमर्पण केलेल्यांमध्ये प्लाटून कमिटीच्या तीन जहाल माओवाद्यांचा समावेश होता. वसई पूर्वेच्या सातिवली इथल्या डायस रेसिडेन्सीमध्ये सात वर्षांच्या मुलाचा पाय लिफ्टमध्ये अडकल्यानं त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी वसईच्या वालिव पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. nagpur जिल्ह्यातील सावनेर मध्य प्रदेश महामार्गावर खुरसगाव इथल्या मारुतीच्या दर्शनाला जात असताना कायर कारच्या टायरचा ब्लास्ट झाल्यानं कार उलटली. अपघात झाला. यात एकाचा मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी आहेत. भरधाव कारनं दुचाकीला समोरून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील दाम्पत्य ठार झालं असून जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरातला हा अपघात आहे. सादिक अफजल खान आणि त्यांची पत्नी जायदाबी सादिक खान असे अपघातात ठार झालेल्यांची नावं आहेत. पाणीपुरी तयार करण्यासाठी लागणारं पीठ एक कामगार पायानं तुडवून मिळत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला. पिंपरी चिंचवड शहरातील दापोडी परिसरातला हा व्हिडिओ असून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पोलीस आणि अन्न आणि औषध प्रशासन याकडे गांभीर्यानं लक्ष देतील का हाच प्रश्न आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयातर्फे दोन ते आठ जानेवारी दरम्यान जिल्ह्यात रेझिंग डे साजरा केला जातो. या निमित्त उल्हासनगर परिमंडळ चार तर्फे आगळावेगळा रेझिंग डे साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांच्या चोरी तसंच हरवलेल्या वस्तूंचा शोध लावून त्या नागरिकांना परत करण्यात आल्या. औरंगाबादच्या एका मैदानावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आपला फिटनेस सांभाळताना दिसले. एमजीएम मैदानावरती धनंजय मुंडे व्यायाम करत होते. जवळपास पाऊण तास त्यांनी धावून व्यायाम केला.
नांदेडमध्ये एका सहा वर्षीय बालकानं घोडेस्वारी करण्याचा पराक्रम केलाय. आर्यवीर सिंग असं बालकाचं नाव असून तो इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. नांदेड ते माळेगाव यात्रा असं सत्तर किलोमीटरचं अंतर आर्य घोड्यावरून पार करतो आणि लहानपणा लहानग्याची ही घोड्यावरची सैर सध्या कुतूहलाचा विषय ठरली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि तलवारीचं नातं खूप जवळचं आहे. त्यांची भवानी तलवार अजूनही लंडनमधल्या अल्बर्ट म्युझियममध्ये ठेवण्यात आली, मात्र ती आपल्याला परत मिळेल की नाही यात अजूनही शंका आहे. त्यामुळे याच भवानी तलवारीची प्रतिकृती जिजाबाई यांचे वंशज इतिहास अभ्यासक आणि लेखक नामदेवराव जाधव यांनी तयार केली आहे. सिद्धार्थ उद्यानातील सचिन या वाघाचं वृद्धापकाळानं निधन झालं. हा वाघ गेल्या सहा महिन्यांपासून आजारी होता. सहा महिन्यांपूर्वी त्यानं अन्नपाणी सोडलं होतं, मात्र उपचार सुरू असताना त्यानं प्रतिसाद दिला आणि त्याच्या प्रकृतीत सुधार होत होता. मात्र काल संध्याकाळी सचिननं अखेरचा श्वास घेतला. महाराष्ट्रातील सर्वात उंच अशी ख्याती असलेल्या कळसुबाई गडावरील मंदिराचं पावित्र्य राखलं जात नसून या मंदिराचा जीर्णोद्धार न झाल्यास आत्महत्या करण्याचा इशारा पंच्याण्णव वर्षीय आजीबांनी आजीबाईंनी दिलाय. कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या पुढाकारानं कल्याणमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत पंच्याण्णव वर्षीय हौसाबाई नायकवडी यांनी हा इशारा दिला. योगगुरू बाबा रामदेव यांच्या पतंजली कंपनीला अन्न आणि औषध प्रशासनानं दणका दिलाय. कोलेस्ट्रॉलबाबत ग्राहकांच्या मनातल्या भीतीचा गैरफायदा घेत कोलेस्ट्रॉल मुक्त खाद्यतेलाची जाहिरात केल्यानं एफडीएनं पतंजली कंपनी विरोधात नागपूरमधल्या न्यायनिर्णय अधिकाऱ्यांसमोर याचिका दाखल केली आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी अमरावतीमध्ये केलेल्या बेताल वक्तव्याच्या विरोधात अकोल्यातील टॉवर चौकात सम्यक विद्यार्थी संघटनेनं आंदोलन केलं. यावेळी विनोद तावडे यांचा निषेध करत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांच्या फोटोला चपला आणि बुटांनी मारण्यात आलं. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या वक्तव्यावर अमरावतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारिप बहुजन महासंघ प्रणित सम्यक विद्यार्थी संघटनेनं तावडे यांच्या पोस्टरवरती शाई टाकली, चपला मारून आंदोलन केलं आणि शिक्षण मंत्री मुर्दाबादच्या घोषणा सुद्धा दिल्या. शिवेंद्र राजे आणि उदयनराजे यांच्यातील वाद मिटण्याचे संकेत खुद्द शिवेंद्रराजे भोसलेंनी दिलेत. मला फक्त आमदारकीत रस आहे, त्यामुळे मी विधानसभेची तयारी करतोय असं शिवेंद्रराजे म्हणाले. त्याचबरोबर आमची दोन घराणी नसून एकच घराणं असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. भाजप आमदार सुरेश धस यांनी बिहारी महिलांच्या बाबतीत आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. बिहारी व्यक्ती महाराष्ट्रात असतो आणि बिहारमध्ये त्यांच्या पत्नीला मुलं होतात असं बेताल वक्तव्य आमदार सुरेश धस यांनी केलंय. मात्र जी व्यवस्था महिलांना हीन आणि तुच्छ मानते त्याच व्यवस्थेचा पगडा आमदार धस यांच्यावरती कायम असल्याचं दिसून आलं. त्यांच्या बेताल वक्तव्याप्रकरणी राज्यभरातून निषेध होतोय. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून तीव्र निषेध करण्यात आला आणि लोकप्रतिनिधीला अशी भाषा शोभत नाही असं सांगत सुरेश धसांना आई बहीण नाही का असा सवाल देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष गजानंद बंगाळे पाटील यांनी उपस्थित केलाय. आमदार सुरेश धस यांनी बिहारमधील महिलांबाबत केलेल्या वक्तव्याचा कोल्हापुरातील सामाजिक कार्यकर्त्या प्रियदर्शनी चोरगेंनी निषेध केलाय. झटपट प्रसिद्धीसाठी अशी वक्तव्य केली जात असून एकविसाव्या शतकात देखील महिलांना अशी टीका सहन करावी लागते हे दुर्दैव असल्याचं मत चोरगेंनी व्यक्त केलं.
राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलताना मोठी चूक केल्याचं दिसलं. nagpur ला चैत्यभूमी असल्याचं सांगत जानकरांनी आपल्या अज्ञानाचं दर्शन घडवलं. जानकरांना चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीतला फरकच माहीत नसल्याचं कळलंय. राज्य शासनाच्या दिनदर्शिकेमध्ये महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीचा उल्लेख नसल्यानं अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. मात्र महादेव जानकर यांनी सरकारची बाजू घेत महापुरुषांच्या नावानंच आम्ही राज्यकर्ते झालो असल्याचं म्हटलं तर महात्मा फुलेंना भारतरत्न देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शिफारस केली असल्याचं सांगत त्यांनी आपल्या चुकांवरती पडदा टाकला. महाराष्ट्र शासनाच्या यंदाच्या दिनदर्शिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि महात्मा फुलेंच्या पुण्यतिथीचा उल्लेखच नसल्यानं विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीव्र टीका केली आहे. हे सरकार महापुरुषांच्या नावाचा केवळ राजकीय सोयीसाठी वापर करत असल्याचा ठपका विखे पाटलांनी ठेवला. अहमदनगरला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी लोकसभा उमेदवारीबद्दल मौन बाळगले. सध्या तरी निकम यांनी बोलणं टाळलं असून जळगाव लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून निकम यांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे निकम यांची भूमिका काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण दिलं ते द्या, परंतु आजपर्यंत जितकंही कमिशन आरक्षणासाठी बसवलं गेलं त्यांच्या अहवालात असं म्हटलं गेलंय की आरक्षणाची सर्वात जास्त गरज ही मुस्लिम समाजाला आहे, पण आरएसएसच्या दबावामुळे भाजप सरकार मुस्लिम समाजाला आरक्षण देत नसल्याचा आरोप समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष मुफ्ती हारून यांनी केलाय. आणि एमआयएम आमदार इम्तियाज जलील यांनी मुस्लिम आरक्षणाबाबत न्यायालयात धाव घेतल्यानं मराठा आरक्षणाला धक्का लागणार नसल्याचं मत मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी व्यक्त केलंय. तर आमचा पण मुस्लिम आरक्षणाला विरोध नाही, मात्र ज्या पद्धतीने इम्तियाज यांनी आपली भूमिका बदलली आहे त्यांना आम्हाला काही फरक पडणार नाही असं समन्वयकांनी स्पष्ट केलंय.